नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, 10-12 दिवसाची स्लरी आपली तयार झाली आहे. मी तुम्हाला दाखवलीच नव्हती. तर स्लरीला जे आहे ते झाकून ठेवतो आणि सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम तिला असं मिक्स करावं लागतं. हे बघा. तर मिक्स केलं की जे आहे ते खालचं वर आणि वरचं खाली असं पूर्ण मिक्स करावं लागतं. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं कशी कशी झाली. तर हे बघा अशी, तर गुळाचा वास आल्यासारखा असा वास येतोय स्लरीचा. आणि कलर जो आहे तो असा चॉकलेटी, काळा चॉकलेटी असा कलर आहे. तर आता 10-12 दिवस झाले, अजून 15-16 दिवसांनी ती सोडायची असते. अजून काही एवढे दिवस झाले नाही, त्याच्यामुळं अजून तिला सोडायचं आहे. पण आधी नळ्या ज्या आहेत त्या आपल्याला बांधून घ्यायच्या आहे. नळ्या आजच थोडंसं जे आहे ते ऊन, म्हणजे थोडं नॉर्मली ऊन पडलं आहे आणि तिकडं जे आहे ते नळ्या बांधायच्या, आज बांधायच्याच होत्या, पण त्यांना नेमकं काहीतरी दुसरं काम निघालं, परत ते गेले गावात. ए बघ, काल याला चक्कर मारून आणलाय, आज दिवसभर नुसता बसून बसूनच करतोय, निवांत आराम करतोय आता. तर थोडंसं त्याला गाड्यावरती चक्कर मारून आणतं. तर त्यांनी त्यांचा मित्राचं गाडा आहे बघा. ए बघ, नुसता शिकवायपुरता आणलेला आहे, परत त्यांचं त्यांचं आहे तो देऊन टाकतील. त्याच्यामुळे तो आता निवांत बसलाय. तर तिचा चाललाय आरडा ओरडा, कारण की चाऱ्याचा पण आता टाईम झालाय, चारा पण काढून आणायचाच आहे, पण नेमकं त्यांना काम आलं आणि ते गेले. तर मी बागेमध्ये जायचंच होतं, पण ते बोलले थांब मी येतो, मग आपण दोघं संग जाऊ, कारण की दोन्ही साईडनी मका वाढले, त्यामुळे भीती वाटते, दोघं असले की बरं पडतं. त्यामुळे आता ते आले की लगेच निघू आम्ही. ए बघ, गोऱ्याला बाहेर खायला टाकलं होतं, पण गाईला आतमध्ये टाकलंय, त्याच्यामुळं तो काय बाहेर खाईना. आता मध्ये नेऊ राहिले त्याला. का बरं फुसफुस करू राहिला तो असं? तर एवढे 10-15 दिवसात महिन्याभरामध्ये तब्येत एकदम भारी झाली त्याची, पिठाचा गोळा चालू आहे त्याच्यामुळं. तर आम्ही आत्ता एवढ्यातच गवत वगैरे घेऊन आलो. तर त्याला इथूनच घेऊन गवत टाकलं होतं, पण तो काय खाईना. तर तिला पण आतमध्ये घेतलं आणि आम्हाला लगेच बागात पण जायचं आहे.
तिला पण घेतलं मग.
तिला उचल इकडे या बाजूला.
येईल का असं? हा. तिला पण तिकडूनच टाकेल खायला. दोघांना पण गव्हाण भरून दिली. तिची नुसती तब्येतच सुधारते, तर ती काय गाभण वगैरे राहिलेली नाही अजून. तर 2-3 वेळेस वाफ येऊन गेली होती, त्यावेळेस भरली होती, पण ती काही राहतच नाही. परत आता जर आली तर परत भरावं लागणार आहे तिला पहिले आता.